कळवण तालुक्यातील गोळाखाल येथे जमीन वाटपाच्या वादातून जिजाबाई देवीदास पवार या शेतकरी महिलेची ट्रॅक्टरखाली चिरडून हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी सुरेश विठ्ठल पवार व त्यांच्या कुटुंबियांनी संगनमत करून ही घटना घडवून आणल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. विधवा बहिणीच्या 2 एकर जमिनीच्या वाटणीवरून वाद सुरू झाला असताना आरोपींनी जिजाबाई यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून त्यांना ठार केले. या घटनेत फिर्यादी व साक्षीदारांनाही मारहाण करण्यात आली आहे. अभोणा पोलीस स्टेशनने सुरेश पवार व त्यांच्या कुटुंबियांवर गुन्हा दाखल केलाय. सध्या आरोपींवर नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस बंदोबस्ताखाली उपचार सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
पवार, राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मग मारहाण केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं त्यांनी.
मी रुपाली किशोर पवार, राहणार गोळाखाल. सुरेश विठ्ठल पवार, हेमराज विठ्ठल पवार, सुरेश विठ्ठल पवार, हेमराज सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, सोनाली हेमराज पवार यांनी आम्हाला घराच्या बाहेर ओढून धारधारीत कोयत्याकन मारहाण करून आम्हाला ट्रॅक्टराच्या खाली जिजाबाई देवदास पवार ट्रॅक्टराच्या खाली ओढून तिचा देहांत केला. तिथं त्यांचा मृत्यू झाला. आम्हाला पोलिसांकडनं एवढीच विनंती आहे का आम्हाला न्याय मिळावा.